छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अतिक्रमण हटवा पथकाने सध्या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यावर भर देण्याचे ठरवले आहे. अतिक्रमणामुळे स्मार्ट सिटीतील रस्त्यांची कामे थांबली आहेत. बुढीलेन कबाडीपुरा येथील अतिक्रमण बुधवारी काढण्यास सुरुवात झाली आहे.
देवळाई चौक ते देवळाई गाव या रस्त्यावर मार्किंग केले. टाऊन हॉल उड्डाणपूलच्या जवळच्या अतिक्रमणेही लवकरात लवकर काढली जातील, असे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सांगितले. महापालिकेने वर्षानुवर्षे रस्त्यावरील अतिक्रमणे हटवली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानाबाहेर 5 ते 10 फुटापर्यंत अतिक्रमणे केली आहे. शहरात दररोज वेगवेगळ्या भागात महापालिकेची अतिक्रमण हटवा मोहीम राबवली जात आहे. प्रत्येक वेळेस कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळत नाही. त्यामुळे maharashtra सिक्युरिटी फोर्स या खाजगी एजन्सीकडून सुरक्षा रक्षक घेण्याचा विचार मनपा प्रशासनाने सुरू केला आहे. पोलीस आयुक्तालयाने महापालिकेला कायमस्वरूपी काही कर्मचारी दिले आहे. मात्र हे कर्मचारी अतिक्रमण हटवा विभागात जास्त दिवस थांबत नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.